142 कल्याण पूर्व विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार आता जवळजवळ अंतिम टप्प्यात येऊन ठेपला आहे. त्याच अनुषंगाने कल्याण पूर्वेतील तिसाई हाऊस येथून रमाबाई आंबेडकर चौक, उतेकर सदन, बौद्ध विहार, आनंदवाडी, पुणा लिंक रोड, शिवाजी कॉलनी या मार्गावर भव्य प्रचार फेरीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार फेरीला उपस्थित विराट जनसमुदाय पाहता जणू 23 तारखेला भाजप महायुतीच्या विजयाची रंगीत तालीम असल्याचा भास झाला. 142 कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार सुलभाताई गणपत गायकवाड यांना सर्वसामान्य नागरिक आणि मुख्यतः महिला वर्गाकडून मिळणारा प्रतिसाद अकल्पनीय आहे. या प्रचार फेरीला भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, शिवसेना विधानसभा संघटक रमाकांत देवळेकर, उपसंघटक राधिका गुप्ते, माजी परिवहन सभापती सुभाष मस्के, कल्याण पूर्व मंडळ अध्यक्ष संजय मोरे, महिला मोर्चा आघाडी अध्यक्षा सविता देशमुख, माजी नगरसेवक निलेश शिंदे, माजी नगरसेविका संगीता गायकवाड, इंदिरा तरे तसेच इतर मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि अफाट जनसमुदाय उपस्थित होता.